नमस्कार मंडळी, Dipak Farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या शेळ्या ह्या चरण्यासाठी आलेल्या आहे. मित्रांनो मित्रांनो मागील व्हिडिओमध्ये मी आपणास आपल्या दहा शेळ्यावरील शेळीपालनातील सरासरी उत्पन्नाबद्दल माहिती सांगितली. मित्रांनो मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी आपणाला आपल्या शेळीपालनामधील खर्चामध्ये बचत करून नफ्यामध्ये कशा प्रमाणात वाढ करायची त्याविषयी सांगणार आहे. मित्रांनो मित्रांनो आपण शेळीपालन करताना मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण शेळीची निवड ही कोणत्या जातीची करावी त्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. मित्रांनो, त्यामध्ये मित्रांनो आपण सांगितले आहे की आपल्या परिसरातील सूट होणारी गावठी शेळीची निवड करावी. मित्रांनो मित्रांनो गावठी शेळीची निवड केल्यामुळे ती शेळी आपल्या परिसरात व वातावरणात चांगल्या प्रमाणात सूट असते. परिणामी ती शेळी आजारी कमी पडते व आपला औषधावरील खर्चात बचत होते. मित्रांनो, त्यामुळे आपण शेळीपालन निवड करताना आपल्या परिसरातील गावठी शेळीची निवड करावी. मित्रांनो मित्रांनो आज मी तुम्हाला सांगणार आहे शेळीपालनातील सुरुवात करताना आपण कसे करावे, म्हणजे मुक्त शेळीपालन करावे की अर्धबंदिस्त शेळीपालन करावे. मित्रांनो मित्रांनो आपण शेळीपालन करताना शक्यतो करून हे मुक्त शेळीपालन करावे. मित्रांनो मित्रांनो आपण जर शेळीला सरासरी सकाळी दोन तास व संध्याकाळी दोन तास जरी चरण्यासाठी सोडली तरी आपल्या शेळीपालनात मोठ्या प्रमाणात बचत होती. मित्रांनो, ती कशी मी तुम्हाला सांगत आहे. मित्रांनो, आता मित्रांनो जर आपल्या दहा शेळ्या व व एक बोकडसाठी जर सरासरी आपणाला रोज हा पंचवीस किलो सुका चारा व पंचवीस किलो ओला चारा लागत असेल तर मित्रांनो आपल्याला दिवसाला शेळी पालनात सरासरी पन्नास किलो हा चारा लागेल. मित्रांनो मित्रांनो सरासरी जरी आपण पन्नास किलो चारा जर शेळ्यांना लागत असेल तर एक किलोला आपण पाच रुपये किलो असा खर्च पकडा. मित्रांनो, म्हणजे आपणाला पन्नास किलो हा रोजचा चारा लागेल तर आपल्याला दिवसाला अडीचशे रुपयाचा चाऱ्यावर खर्च होईल मित्रांनो. परंतु ते जर आपण शेळी दिवसातून सकाळी दोन तास व संध्याकाळी दोन तास चरण्यासाठी सोडली तर त्या खर्चामध्ये चांगल्या प्रमाणात बचत होईल व आपल्या शेळीपालनातील उत्पन्नात वाढ होईल. मित्रांनो, त्यामुळे आपण शेळीपालन करताना हे मुक्त शेळीपालन करावे. मित्रांनो, मुक्त शेळीपालनाचे हे अनेक फायदे आहे. मित्रांनो, शेळी ही अनेक प्रकारची वनस्पती खाते, त्यामुळे शेळीची तब्येत ही निरोगी व तंदुरुस्त राहते. त्यामुळे आपल्या शेळीपालनात चांगल्या प्रमाणात वाढ होते व आपल्या शेळीपालनात होणाऱ्या चाऱ्यावरील खर्चात चांगल्या प्रमाणात बचत होते. मित्रांनो, त्यामुळे आपण शेळीपालन करताना हे मुक्त शेळीपालनच करावे. मित्रांनो मित्रांनो आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सर्व शेळीपालनविषयक अपडेट माहिती आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.